अलाका लका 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 काय चाललंय हे नटापाटा? कशासाठी नटापाटा चालला एवढा?
मी चालले बाहेर फिरायला.
बाहेर फिरायला चालली?
हम्म.
तर मित्रांनो आम्ही चाललोय आता बाहेर फिरायला आणि कोणाला तरी भेटायला चाललोय. मग तुम्ही म्हणता ना आता कोणाला भेटायला चाललाय, तर लवकरच सांगतो आम्ही कुठं आणि कोणाला भेटायला चाललोय ते. ह्याच्या अगोदर बी आमची आणि त्यांची भेट झालती, बरोबर आहे का?
आणि ह्याच टायमिंगला झालती.
हा, ह्याच दिवसात म्हणजे जेणेकरून
आता पर हा ह्या दिवसात म्हणजे ह्याच दिवशी, म्हणजे तारीख वार तो नाही बरं का, दिवस तोय.
हां हे हां हां म्हणजे आज आहे एकादश आणि एकादशी दिवशीच आपली आणि त्यांची गाठभेट झालती. तर आज पण त्यांची आणि आपली गाठभेट होणार आहे. तर आम्ही निघालो आहे आज भेटायला त्यांना आणि ठिकाण पण सांगतो कुठलं आहे ते, तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच कुठल्या ठिकाणी.
हम्म.
गेल्या वर्षी ते आपल्या घरी आलते भेटायला, पण ह्या वर्षी काय त्यांना टाईम नाही तेवढा, म्हणून आता ह्या वर्षी आम्हीच त्यांना भेटायला त्या रूटवरती चाललो आहे. ज्यां त्यांचा जे रूट आहे त्या रूटवरती भेटायला आम्हीच चाललो आहे. तर ते कुठला कुठला हां कुठला रूट आहे काय आहे ते.
तर तुम्हाला तिथं गेल्यावर सांगन कुठं आलो तर आम्ही ते.
आणि हो बघा कशी नटली सुवर्ण, एक नंबर आहे ना?
हम्म.
कशी दिसते सांगा बरं तुम्ही, छान दिसते का? अरे वा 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 वा, एकच नंबर.
चला मग.
चला मग आता आपण चला भेटूया त्या ठिकाणा, म्हणजे जे पॉईंट आहे आपला भेटायचा त्या ठिकाणाला भेटू आणि ते कोण व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत पण तुमची आणि त्यांची ओळख करून देतो. तर चला, तर फायनली मित्रांनो आपण पोचलोय बघा आता आपल्या जो पॉईंट आहे जिथं आपली गाठभेट होणार आहे ती, पण ते काय अजून आलेले नाहीत, आपण पोचलोय त्यांच्या अगोदर.
आणि इथं लय वारं सुटलंय.
तर आणि वारं भरपूर आहे बघा, ढगाळ पण वातावरण झालंय, तुम्ही बघू शकता. आपण निघताना थोडासा घरून पाऊस होता पण जिमजिम होती, त्याच्यानंतर पाऊस बंद झाला. तर आता आपण फायनली पोचलोय आपल्या पॉईंटला. तर तुम्ही म्हणता कुठला पॉईंट आहे, तर तुम्हाला पॉईंट दाखवतो बघा. इथं पाठीमागं वाचा बघा नाव, काय नाव आहे, श्री ज्योतिर्लिंग मंगल कार्यालय कुंभेज. म्हणजे हा कुंभेज फाटा आहे बघा मित्रांनो, आपला
तर हा हायवे
हायवे आहे आपला कुंभेज फाट्याचा. तर हा इकडून जे येतोय रोड तो करमाळ्यावरून येतोय आणि असाच हा टेंभुर्णीला जातोय, म्हणजे सोलापूरच्या हायवेला भेटायला टेंभुर्णीला जातोय बघा हायवे.
तो लय होतोय.
तर बघू शकता इथून मोठमोठ्याले वाहनं वाहतात. आणि इथंच आपलं हे कार्यालय आहे बघा, ज्योतिर्लिंग मंगल कार्यालय कुंभेज. आणि तिकडं पाठीमागं बघा, बघू शकता तुम्ही पाठीमागं मस्तपैकी अशी विठ्ठलाची मूर्ती आहे बघा.
विठ्ठलाची मूर्ती आहे.
आणि आज एकादश असल्यामुळे आपल्याला म्हणजे मोठी एकादश आहे आपली, ह्याची पांडुरंग विठ्ठलाची एकादश आहे आज. या पांडुरंग म्हणजे पंढरपूरची यात्राच म्हणायची आज मोठी, सर्वात मोठी. कितीतरी लाखोनी भाविक आज पंढरपूरमध्ये दाखल असतात. आणि तिथं बघू शकता आपल्याला पांडुरंगाचं दर्शन झालंय. आपण जाणारच आहेत आपण तिथं जवळ, पण आता आपले जे आपल्याला भेटायला येणारे आहेत ते आल्याच्या नंतर आपण काय करू, आपण तिथं दर हां या करमाळ्यावरून येणार आहेत ते
आणि ते येणार आहेत ह्या रोडने, ह्या रोडने येणार ते, त्यामुळे आम्ही इथं थांबलो त्यांची वाट बघत.
मध्ये थांबलोय. हां,
कारण की इकडं आतमध्ये गेलं ना तिकडं बरंच लांब आहे आतमध्ये जायला. मग तुम्ही बघत शकताय, मग तिथवर तिथं जाऊन आम्ही थांबलो तर ते जे पाहुणे आपल्याला भेटायला येणार आहेत तर ते इथनं काही दिसणार नाहीत.
आणि इकडं बघू शकता तुम्ही असं पावसाचं वातावरण झालंय का नाही मित्रांनो. इकडं म्हणजे पाऊस चालू आहे सध्या, मला वाटतं जेऊरमध्ये पाऊस चालू आहे, कारण भरपूर असा तिकडं म्हणजे इकडून इथं बघू शकता तुम्ही हो का, इथं आभाळ भरपूर आलंय आणि त्या साईडला असा पाऊस पडतोय, शंभर टक्के जेऊरमध्ये पाऊस पडतोय असं दिसतंय. तर आपल्या इकडे येऊ नाही, जरी आला पाऊस तरी आपण या कार्यालयामध्ये थांबवू शकतो.
हवा पण गार सुटली.
इथं कार्यालयात आपल्याला थांबायला जागा आहे, बघू आपण कार्यालयात थांबवू मग पाऊस जर आला तर. तर फायनली आलेत बघा ते दादा आपल्याला आता भेटायला. आणि ते तिकडून आले, मी त्यांना सांगितलं होतं तिथं हॉटेल सुप्रीम आहे, पण त्यांनी काय तिकडून लक्ष दिलं नाही, ते तसेच पुढे निघाले होते. तर परत मी हाक मारली त्यांना जोरात, मग त्याच्यानंतर तो का ते तिथं पुढे जाऊन थांबले. त्यांना इथं हा येईल रस्ता यायला त्यांना आता. तर आलेत बघा ते, मला वाटतं त्यांच्या दोन तीन गाड्या दिसतात बघा. तर तुम्ही ओळखता ना आता त्यांना जवळ आल्यावरती, मग तुम्ही म्हणता ना हा गेल्याच वर्षी आपण बघितलेलं ह्यांना. तर ते चाललेत पंढरपूरला,
विठ्ठलाचं दर्शन घ्यायला.
हां विठ्ठलाचं दर्शन घ्यायला. त्यांचे ना आमची गेल्या वर्षी आपल्या घरी आलते ते, पण या वर्षी काय त्यांना जमलं नाही म्हणून या वर्षी ते आम्हाला इथं या भेटाय म्हणलं. मग आपण म्हणलं आपण पण जाऊया तर भेटायला. तर बघू शकता तुम्ही
लय गाडी फास्ट होती तुमची.
हे गाडीवरती गेल्या वर्षी पण जय हरी. तर गेल्या वर्षी तीन गाड्या आल्या, ह्या वर्षी पण त्यांच्या तीन गाड्या आलेल्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही हे आपले पाटील दादा आहेत.
बरं का?
तर तुम्ही ओळखता का मित्रांनो, गेल्या वर्षी आपण यांच्यासोबत व्हिडिओ बनवलेला.
आज वर्षाला कंप्लीट, आज वर्षाला आमची भेट झाली, त्याच्यानंतर आज परत भेट झाली नाही का.
हा परत भेट झाली. आता गेल्या वर्षी आपल्या घरी आलते पण हां आता आपण जेऊर
हा घरी होते, आता आम्ही जेऊरमध्ये येतो, करमाळा जेऊर.
का आला नाहीत घरी यावेळेस?
आपला जे करमाळा जेऊर चा
हो,
नाही, लय लांब आहे आतमध्ये.
रस्ता आहे त्याच्यामध्ये आपण आता कुंभेज फाट्यावरती भेटलोय.
हा, आतमध्ये लांब आहे.
आणि या ताई तर तुम्हाला माहिती असतील, या ताईंना पण ओळखत असताना तुम्ही,
आणि आता आज आम्ही दोन तीन जण होतो. गेल्या वर्षी आपण भेटलेलो, परत या वर्षी बी भेट झाली आमची.
तर त्यांच्यासोबत पण आहेत आणखीन. दादा ओळख तरी करून द्या आमची.
हे आमचे मामा इथं, <laughs> या मामी इथं आणि
असं आहे का, असं आहे का,
ही आमची वेळ आहेत.
मामा त्यांची वे वे इथं विहीन बाई इथं.
असं आहे का,
मुलीचे सासू सासरे.
हो.
बरं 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 बरं. तर झाले आपले मित्रांनो ओळख.
हो हो.
तर आता आपण काय करूया, इथंच पांडुरंगाचं दर्शन पहिल्यांदा घेऊ आपण, आहे तिथं पांडुरंग.
हा चला ना.
हां तर चला जाऊ आपण तिकडं.
तिथं मूर्ती बी किती भारी बघा. लय सुटले आवाज, लय वार आहे.
मित्रांनो फायनली आपण पोचलोय बघा इथं.
पुरी ठेवल्या घरीच चुलती पशी.
आता बघू शकता आहे किती मोठी मूर्ती आहे इथं मस्तपैकी आपल्याला पांडुरंगाचं दर्शन सध्या तरी
घरी निघताना पाऊस होता आमच्याकडं, झिमझिम होता, लय जोरात नव्हतं.
हा इथंच लागला.
हा ना, म्हणजे असं लय जोरात येत नाही, झिमझिम येतोय, पण तेवढ्यासाठी मी म्हणलं पुढे लागला तर पाऊस, म्हणून दोन्ही पुरी घरीच ठेवले.
जेऊर म्हणजे जेऊर करमाळा कुंभेज फाट्यावरती दर्शन झालंय आपलं. तर चला आपण दर्शन घेऊ घ्यायला जाऊया इथून.
चला किती छान मूर्ती आहे.
तर इथं कार्यालय पण आहे बघा, इथं लग्न पण होतात भरपूर अशी. तर विठ्ठल मंगल कार्यालय आहे बघा, प्रोप्रायटर के के बंधू आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथं बघू शकता तुम्ही केवढी मोठी मूर्ती. तर झाले आपले मित्रांनो गाठभेट घेऊन आता. तर आता आपण इथून चाललो, म्हणलं आता चला चहा वगैरे घेऊ आपण, कारण बराच वेळ गेला आपलं इथं. कारण आपण बरेच इथं शूटिंग वगैरे घेतली, रील बनवल्या, फोटो घेतले आणि जे पाहुणे रावळे जे दादांसोबत आलते त्यांचे त्यांचे पण आपण व्यवस्थित गाठभेट घेतली.
हात करतायत ते दादा तुम्हाला.
हा दादा हात करतात. तर आता आपण जाऊ चहा घ्यायला. आणि विशेष म्हणजे आपलं एकादशी दिवशी आपलं पांडुरंगाचं दर्शन झालं आपल्याला. पंढरीला जरी आपल्याला जायला मला नाही जमलं आणि सुवर्णाला पण नाही जायला जमलं, पण दादा आणि हे हे आपली फॅमिली आहे, ती फॅमिली तर चालली.
हे बाकीची फॅमिली सगळी आपली चालली.
आता पुढच्या वर्षी आपण बघू, ह्या वर्षी नाही आपल्याला जमलं, पण पुढच्या वर्षी ह्यांच्यासोबतच आपल्या टू व्हीलरवरती आपण पण ह्यांच्यासोबतच जाण्याचा प्रयत्न शंभर टक्के करूया. तर चला आता आपण चहा घ्यायला जाऊ. तर चला आता आपण आलोय हॉटेल ओम साईराममध्ये, तर घेऊ आपण चहा सर्वजण. या बघा आपला करमाळा कोण जेऊर रस्ता आहे, तिथंच आपलं बघा हे हॉटेल ओम साईराम.
तर चला चहा प्यायला.
तर चला चहा घेऊ आपण मस्तपैकी. एक कुंभेज फाट्यावरती मस्त चहा वगैरे नाश्त्याचा सगळी सोय आहे बघा इथं. तर या मित्रांनो चहा घ्यायला आता आपण चहा मस्त असा गरम असा चहा आहे, चहा पितोय आपण.
आम्ही इकडे चहा पेत बसलोय.
तिकडे दादांचा चाललाय चहा प्यायला. दादा चहा प्यायला बोलवा आपल्या यूट्यूब फॅमिलीला, सर्व चहा प्यायला या. परत म्हणता चहा घ्यायला बोलावलं नाही.
<laughs> या सगळ्यांनी चहा प्यायला घेतला आम्ही चहा प्यायला आता.
चला आता सर्वांचा झाला चहा पिऊन आणि आता दादांना ताईंना यांना जायचं आपल्याला आता पंढरपूरला त्यांना. हा तर बघू आपण पुढच्या वर्षी आपल्याला योग आला तर आपण पण यांच्यासोबत जाऊ, तिकडे पण छान छान रील बनवू मस्तपैकी. तर दादा आत्तापर्यंत भेटून कसं काय वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं, दादा भेटले, ताई पण भेटल्या नाही का, भे- भेटण्यासाठी रोडला पण आले नाही का इथं जेऊरपाशी. अं, तर खूप छान वाटलं दोघांना भेटून. मागच्या वेळेस आम्ही घरी गेलो होतो नाही का, त्यावेळेस आज ते इथं आले आपल्याला भेटायला.
हां तर काय झालं मित्रांनो, आपण डायरेक्ट दुसऱ्याच वर्षी भेटायला आलोय दादांना, म्हणजे दादा आपल्याला भेटायला आलेत, कारण गेल्या वर्षी आलते ते घरी आलते, आता काय आपली घरी आले नाहीत ते, डायरेक्ट आता इथून पंढरपूरला जाणार आहेत. तर चला दादांना पण खूप उशीर व्हायला लागला कारण त्यांना पंढरपूरला जायचं आहे, आणखीन इथून पंढरपूर लांब आहे. तर चला बाय बाय.
आणि आम्हाला बी बरं वाटलं दादांना भेटून. एक वर्षानंतर पहिल्यांदा भेटलोय. वर्षाच्या आधी मध्ये नुसता कॉन्टॅक्ट चालू असतो फोनवर, बोलणं भेटणं असं काही नाही. आता वर्षाने डायरेक्ट भेटलोय आम्ही ताईला आणि दादाला, आम्हाला बरं वाटलं भेटून.
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या वर्षी किंवा आधीमध्ये कधी भेट झाली आपली तर चांगलंच झालं. बाय.